Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. गव्हाच्या चिकाची कुरडीची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अचूक प्रमाणात 1 किलो गव्हाच्या चिकाच्या कुरडे कशा तयार करायच्या छोटे छोटे टिप्स सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मंगळवारी संध्याकाळी गहू भिजवायला ठेवलेले आहे आणि मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवारी हे गहू काढले, म्हणजे चार दिवस 3 रात्र हे गहू भिजवत ठेवलेले आहेत. रोज सकाळ संध्याकाळ गव्हाचं पाणी बदलायचं, म्हणजे गव्हाचे जो वास असतो तो येत नाही किंवा कुरड्या जेव्हा आपण वर्षभर टिकवतो तेव्हा अजिबात खराब वास येत नाही, तर खराब होत नाही. तर गहू बघू शकता भिजला आहे व्यवस्थित, गहू दाबल्यानंतर चीक निघतो आहे, तर व्यवस्थित तो भिजला आहे. आता तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढते तर ते लवकर निघणार नाही, त्यामुळे त्याला थोडंसं तेल ग्रीस करायचं जेणेकरून चीक त्याला चिटकणार नाही आणि आपलं भांडं लवकर स्वच्छ होणार. तर असं गहू टाकून घेते. लोकवण गहू घेतलेला आहे. गहू निवडताना लोकवण गहू निवडा, ज्याचा त्याला चिकटावा जास्त राहतो आणि पांढरा शुभ्रही येतो आणि भरपूर प्रमाणात त्याचा चीक निघतो. गहू घेण्यावर पण अवलंबून आहे की तुम्ही कोणचा गहू कुरडीसाठी कुठला गहू वापरता, तर लोकवण गहू हा बेस्ट राहतो गव्हाच्या चिकाच्या कुरड्यांसाठी, कारण त्याचा चीक भरपूर असा हे राहतो, घट्ट राहतो, म्हणजे चिकटपणा त्याला भरपूर राहतो, त्यामुळे कुरडी तुटत नाही लवकर. आणि त्याचा चीकही चांगला क्वालिटीचा गहू वापरला जाडसर तर त्याचा चीक भरपूर निघतो. आता 1 किलो गहू आहे ते, तर मिक्सरमधून व्यवस्थित बारीक करून घेतलेलं आहे. असं सुरुवातीला चाळणीमध्येच गाळून घ्यायचं, म्हणजे चाळणीने गाळून त्याचे गोळे तयार करून घ्यायचे. अशा प्रकारे हे 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत गव्हाचा जो चीक आहे तो, आणि त्याचा एवढा चीक निघालेला आहे. आता हा गाळून घ्यायचा आहे. कॉटनचा स्वच्छ कपडा घेतलेला आहे, त्याला थोडंसं तेल लावू शकता तुम्ही, जर तुम्ही तो यूजमध्ये म्हणजे वापरणार आहात तर त्याला थोडंसं तेल लावा, जेणेकरून तो चीक आहे तो लवकर निघेल, त्याला चिटकणार नाही. आता थोडंसं तेल घेतलेलं आहे, चाळणीला तेल ग्रीस करायचं जेणेकरून ती लवकर स्वच्छ होणार. चिकट म्हणजे गव्हाचा जो चीक आहे त्याने ते लवकर भांडे निघत नाही. तर अशा पद्धतीने व्यवस्थित चीक गाळून घ्यायचं आहे हे पाणी पूर्ण. नेहमी लक्षात ठेवायचं, जेव्हा तुम्ही चिकाची कुरडी बनवता गव्हाची, तर गहू निवडताना लोकवन गहू घ्यायला पाहिजे, कारण लोकवन गव्हाला चिकटावा खूप जास्त राहतो, जेणेकरून आपण जेव्हा चीक बनवतो तो शिजल्यानंतर त्याची जी कुरडी तयार करतो तर ती तुटत नाही, त्याला चिकटावा भरपूर राहतो, म्हणजे कळ्या सुटत नाही अशा, आणि चीक भरपूर निघतो. चांगल्या क्वालिटीचा गहू वापरला तर चीक बघू शकता तुम्ही. आता मी 1 किलो गहू वापरलेला आहे इथं, तर याचा तुम्हाला पुढे दाखवतेच किती कुरड्या झालेल्या आहेत. भरपूर प्रमाणात कुरड्या होतात आणि चीकही भरपूर निघालेला आहे. तर अशा पद्धतीने गाळून घेतला आहे.
मेहनत भरपूर आहे पण खाण्यासाठी अतिशय चविष्ट हीच कुरडई लागते. तर अशा पद्धतीने वस्त्रगाळ करून घ्यायचा. अशा पद्धतीने संपूर्ण चीक व्यवस्थित गाळून घ्यायचा. व्यवस्थित चीक गाळल्यामुळे त्याच्यामध्ये जेही कोंडा किंवा काही गव्हाचं थोडंफार राहत असेल ते निघून येणार व्यवस्थित, म्हणजे आपल्या कुरड्या पांढऱ्या शुभ्र दिसतात, अशा लालसर येत नाहीत. आता हा रात्रभर असाच ठेवायचा, जवळपास 10 तास तरी हा असाच ठेवला. वरचं पाणी पूर्ण काढून घ्यायचं, बघू शकता. आता हा एवढा चीक निघालेला आहे. आणखीनही मी याला त्याच्यामध्ये तेवढंच पाणी टाकलेलं आहे, जवळपास 4 ते 5 लिटर पाणी टाकलेलं आहे. आणखीन 4-1 तास तसंच ठेवलं आणि 4 तासानंतर तुम्ही बघू शकता पूर्ण त्याचं पाणी वरचं सर्व काढलेलं आहे. म्हणजे जेही लालसर वगैरे किंवा गव्हाच्या छोट्या छोट्या कण्या वगैरे असतील, म्हणजे जे वरची साल असेल, काही राहिले असेल ते पूर्ण निघते आणि एकदम निथळ असा पांढरा शुभ्र चीक तयार होतोय. तर बघू शकता एकदम पांढरा शुभ्र आहे. 2 वेळा याचं पाणी बदलल्यामुळे शुभ्र आपला चीक दिसतो आहे. तर कुकरचा एक डबा पूर्ण असा एक डबा चीक तयार झालेला आहे. तर त्याच डब्याच्या मापाने 1.5 डबा टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर त्याच्यामधलं आधी पाणीचं प्रमाण सांगते तुम्हाला मी. एक मोठा कुकरचा जो डबा असतो आपण डाळ भात लावतो तेवढा चीक तयार झालेला आहे. एक डबा चीक आहे तर 1.5 डबा म्हणजे 1.5 जेवढा तो कुकरचा डाळ भाताचा डबा असतो तेवढा 1.5 डबा मी पाणी गरम करायला ठेवलं. पाण्याला उकळी आली, त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. नंतर गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि हळूहळू वरून चीक टाकायचा आणि फिरवत राहायचं, असं हटवत राहायचं, म्हणजे खाली चीक लागणार नाही आणि गुठळ्या होतील नाही. लक्षात ठेवायचं, गुठळी झाली नाही पाहिजे. गुठळी झाली म्हणजे तो चीक त्याची कुरडी व्यवस्थित पडत नाही. तर मी याच्यामधून पाणी काढून ठेवलं होतं, म्हणजे 1.25 डबा याच्यामध्ये पाणी होतं. तर आणखीन एखादा ग्लास पाणी काढून ठेवलं होतं. ते पाणी जसं जसं लागते गरम पाणी तसं तसं मी टाकते आहे. आणि तुम्ही बघू शकता मी एकटीच टोप पकडते आणि फिरवतेही आहे. इथे मी कोणाचीही मदत घेतलेली नाही आहे, कारण मी एकटीनेच हे सर्व कुरड्या केलेल्या आहेत. चीक शिजवण्यापासून ते टाकण्यापर्यंत कुरड्या सर्व एकटीने केलेल्या आहेत. तर आपण प्रमाणबद्ध आणि कामाचं नियोजन व्यवस्थित केलं तर आपण एकटेच व्यवस्थित हँडल करू शकतो. फक्त त्याचं नियोजन व्यवस्थित करायला पाहिजे आणि घाई करता कामा नये. तर आता हा चिकवर म्हणजे या चिकावर झाकण ठेवून गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आणि
15 मिनिटापर्यंत छान चीक शिजवून घ्यायचा.
असा पारदर्शक चीक दिसला पाहिजे, म्हणजे तुमचा चीक खूप छान शिजलेला आहे.
चीक शिजला त्याच्यानंतरच त्याच्या कुरड्याचे जे तुकडे ते पडत नाही, चीक छान शिजण्यावरच असते. तर आता चीक कसा शिजला हे बघायचं. 15 मिनिट मी हा चीक पूर्ण व्यवस्थित शिजून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम मिडियम लो ठेवलेली आहे, मिडियम पण नाही, लो ठेवायची. आणि जाड बुडाचा टोप घेतला आहे त्यामुळे ते लगेच लागण्याची शक्यता राहत नाही. पातळ टोप असेल म्हणजे बूड त्याचं थोडं पातळ असेल तर त्याच्याखाली तुम्ही तवा वगैरे ठेवू शकता. आणि त्याच्यानंतर त्यावर ते 15 मिनिट छान असा शिजून घ्यायचा. आता तुम्ही बघू शकता हाताला पाणी लावायचं आणि चिकामध्ये असा हात टाकायचा, तो हाताला चिटकत नाही आहे, म्हणजे हा व्यवस्थित चीक शिजलेला आहे. तर मस्तपैकी हा चीक व्यवस्थित असा पांढरा शुभ्र दिसतो आहे, शिजलेला पण व्यवस्थित आहे. पूर्ण मेहनत चीक शिजवण्यावर. आणि चीक तुम्ही जेव्हा तयार करता म्हणजे गहू मिक्सरमधून काढून त्याचं पाणी चेंज करा, जेणेकरून तो व्यवस्थित असा पांढरा शुभ्र दिसला पाहिजे, वास येणार नाही याची काळजी घ्यायची. कारण जेव्हा गहू भिजवतो तेव्हा सकाळ संध्याकाळ गव्हाचं पाणी चेंज करत राहायचं, त्याच्यामुळे तुमची वर्षभरही कुरडई टिकली म्हणजे राहणार, तर त्याचा वास येणार नाही अजिबात तसा. तर चीक छानपैकी असा शिजलेला आहे. आता सोऱ्यामध्ये साच्यामध्ये असा मस्तपैकी चीक भरून घ्यायचा आणि तुम्हाला दिसणारच खूप छान अशा कुरड्या तयार झालेल्या आहेत. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी मी एकटीच कुरड्या करते आणि परफेक्ट अशाच कुरड्या होतात, माप प्रमाण एकसारखंच आहे. त्यामुळे तर प्लॅस्टिकची अशी एक पेपर घ्यायचा, प्लॅस्टिकचा तुमच्याकडे असेल तर मी डीमार्टची पिशवी आहे ती घेतली आहे, कट करून घेतली, स्वच्छ धुवून घेतली आणि त्याला तेल लावण्याची गरज नाही, कारण चीक व्यवस्थित शिजला तर लगेच 15-20 मिनिटात कुरळी टाकल्यानंतर उचलल्या जाते. म्हणजे तुमचा चीक व्यवस्थित शिजलेला आहे, ओव्हरकुक झालेला नाही किंवा कच्चा नाही आहे. तर बघू शकता मस्तपैकी अशा कुरड्या तयार होत आहेत, सहज अशा पडतात आहे साच्यामधून, सोऱ्यामधून आणि दिसायला अतिशय अशा काचेसारख्या दिसत आहेत, म्हणजे तो मस्तपैकी चीक शिजलेला आहे याचं हे साईन आहे. प्रमाण व्यवस्थित ठेवा. मी दरवर्षीप्रमाणेच मी दरवर्षी करते आणि तेच प्रमाण आहे गव्हाचं किंवा पाण्याचं प्रमाण. जसं तुम्ही गहू वाढवले 4 किलो 5 किलो तर तसं पाणी पण त्याचप्रमाणे घ्यायचं आणि तुमच्या व्यवस्थितच कुरळ्या होतील. गव्हाची कुरडई ज्याला जमली तो ती खरी सुगरण असंही म्हणू शकता, कारण हे करणं म्हणजे अगदी टास्क असते, कारण हे शिजण्यापासून ते बनवण्यापर्यंत याला खूप मेहनत लागते, पेशन्स लागतात. बघू शकता रिझल्ट आहे समोर, कारण कुरड्या खूप छान अशा तयार झालेल्या आहेत. 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवत ठेवल्या आणि त्यानंतर बघू शकता मस्तपैकी तयार झालेल्या आहेत कुरड्या. आता कुरड्या तळून घेऊया. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं.
आणि कडकडीत गरम करून तेल घेतल्यानंतर त्यामध्ये कुरडई टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची, लो ठेवायची नाही, नाहीतर मग तेल जास्त ॲब्झॉर्ब होऊ शकते. आता तुम्ही बघू शकता चीक चांगला शिजलेला आहे, कुरडई परफेक्ट सुकलेली आहे, वाळलेली आहे. आता मस्तपैकी अशा कुरड्या तयार झाल्या, रसाबरोबर अप्रतिम अशा हे कुरड्या लागतात. तर नक्कीच बनवून बघा, रेसिपी आवडणार अशी आशा करते. आणि रेसिपीला खूप जास्त मेहनत लागलेली आहे, कारण पूर्ण आठवडा याच्यामध्ये जातो, बनवण्यापासून चीक म्हणजे भिजवण्यापासून ते बनवण्यापासून सगळ्या गोष्टींमध्ये असं खूप खूप जास्त वेळ जातो. तर रेसिपी नक्कीच तुम्हाला आवडणार. आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मस्तपैकी अशा कुरड्या पांढऱ्या शुभ्र तयार झालेल्या आहेत, बघू शकता. तर आजची रेसिपी आवडली असेल गव्हाच्या चिकाच्या कुरड्याची पारंपरिक पद्धतीने, तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.